आणि कुर्जे या संघाचा जाणे माने उत्कृष्ट असा खेळाडू. बघू आपल्या संघासाठी जबरदस्त लीड मारलेली आहे कुर्जे या संघाने. लीड तोडण्यासाठी नितीन मुकणे. बघू लीड तोडण्याचा खूप प्रयत्न चालू आहे. लीड तोडली तर यश येऊ शकतं. अजूनही आपल्यासाठी 10 मिनिटं आहेत, 10, 8, 9, 10 मिनिटं आहेत. आणि do die raid, third raid. आणि खूप उंच अशी उडी मारा, हळू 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 बाबा रे, दुखाईल. टायमिंग येते ना वजच. हा बहुत एकदम जबरदस्त खेळ कुर्जे या संघाने उत्कृष्ट असा खेळ दाखवलेला आहे कुर्जे या संघाने. कुर्जे नितीन मुकणे Best defender raider, best raider मागील 2 वर्षापूर्वी ठरलेले ना, जबरदस्त. आणि त्यांची पकड करण्याचा प्रयत्न, परंतु ते पकडमध्ये आले नाही आणि आपल्या आपल्या संघामध्ये एक गुण घेऊन गेलेले आहे. आणि आतापर्यंत 5 गुण मिळालेले आहेत ते GADGEPADA संघाला. जाने माने उत्कृष्ट असे खेळाडू हात मारतात, उत्कृष्ट खेळाडू पुन्हा आपल्या आपल्या आणि उडी मारून गाडी मारण्याचा प्रयत्न, परंतु अद्याप टाइम आउट. कोरजे या संघाचे जबरदस्त आलाय आलाय, पण आता पाहू ना काय झालं. रेडर बाद झालेला आहे नितीन मुकणे.
Super tackle on. Single one.
आणि सुपर टॅकल ऑन नितीनसाठी सिच्युएशन खराब आहे जरा, पण तेवढाच जरा दोघांना उचलून नेईल आणि 2 पॉईंट मिळालेले आहेत. Third raid, do die raid.
आणि रेडर ऑल आउट झालेला आहे. 12-15, कुर्जे 15, GADGEPADA 12.
1 point.
Lead तोड़ने में कामयाब हो गई है GADGEPADA. Kurje या संघाचे उत्कृष्ट असा खेळ, खूप प्रयत्न करतात, खूप लीड केलेली. नितीन मुकणे बेस्ट रेडर म्हणून नाव कमावलेले. बघू ह्या वर्षी सुद्धा नाव कमवतात की सुपर मागील 2 वर्षापूर्वी सुपर रेड मारणार आहे आणि आउट झालेला आहे. इमानदारी सगळे काम करते ती इमानदारी आणि महेंद्रने सुद्धा इमानदारी दाखवलेली आहे, ज्याला म्हणतात खेळ इमानदारी. बघू आपल्या संघासाठी 2. इमानदारीत लगेच बदलली बेईमानी. बघू आपल्या आपल्या संघासाठी काय करतात ते. महेंद्र बघू आपल्या संघासाठी काय करतात ते. आणि लात मारतात आणि आणि
Raider out.
रेडर बाजूला आहे.
शेवटचं 1.5 मिनिट बाकी आहे.
आणि सिच्युएशन जबरदस्त चालू आहे. दोन्ही बाजूने धडकन तेज चालू आहे. कुछ भी.
शेवटचं 1 मिनिट 6 सेकंद बाकी आहे.